नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या आणि अतिशय जिव्हाळ्याच्या विषयाबद्दल बोलणार आहोत. ते म्हणजे पुण्यामध्ये rental room घेताना आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टींना सामोरं जावं लागतं, कुठल्या कुठल्या ठिकाणी आपली फसवणूक केली जाते, या सगळ्या गोष्टीबद्दल आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर चला सुरू करूया. सर्वात आधी मित्रांनो, ऑनलाईन आपण रूम बुक करताना एजंट थ्रू जाण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस सगळ्या गोष्टी क्लिअर ठेवणं गरजेचं आहे. खूप सारे नकली एजंट ऑनलाईन फिरत असतात जे तुम्हाला फेक रूमचे फोटो पाठवतात आणि रूम पाहण्याआधीच पैसे मागतात. जर तुम्ही त्यांना पैसे दिले तर ते परत फोन उचलत नाहीत, संपर्क तोडतात आणि तुमची फसवणूक होण्याची शक्यता खूप असते. त्यामुळे एजंट थ्रू जाताना एजंटसोबत आर्थिक गोष्टींचं खूप क्लिअर बोलणं गरजेचं आहे आणि स्वतः रूम पाहिल्याशिवाय, रूम मालकासोबत चर्चा केल्याशिवाय कुठलाही आर्थिक निर्णय घ्यायचा नाही, हे आपण डोक्यामध्ये ठेवणं गरजेचं आहे. यावर सगळ्यात सोपा उपाय असा आहे मित्रांनो की तुम्हाला ज्या पण पुण्याच्या विभागामध्ये रूम करायची आहे त्या ठिकाणी स्वतः जाणे, एखाद्या मित्राकडे 2 दिवस राहणे किंवा एखाद्या लॉजिंगवर 2 दिवस राहणे आणि ज्या भागामध्ये तुम्हाला रूम करायची आहे त्या भागामध्ये स्वतः गाडी घेऊन फिरणे किंवा पायी चालत फिरणे. कारण ज्या ज्या लोकांना रूम भाड्याने द्यायची असते त्यांच्या दारामध्ये रूम भाड्याने देणे आहे असा बोर्ड लावण्याची खूप चांगली पद्धत पुण्याच्या जवळपास सर्वच भागामध्ये मी पाहिली आहे. त्यामुळे तुमचे एजंटकडले पैसेही वाचतील आणि तुम्हाला हवी तशी चांगली रूमसुद्धा मिळेल. तर चला आता आपण बोलूया एकदा रूम भेटल्यानंतर येणारे प्रॉब्लेम. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की ज्या पण वेळेस आपण एखादी रूम भाड्याने घेतो त्यावेळेस आपल्याला त्या भाड्याच्या डबल किंवा कधीकधी ट्रिपल त्याचं डिपॉझिट भरावं लागतं आणि हे डिपॉझिट भरणे यात काही वावगं नाही. मात्र 90% वेळेस लोकांचं डिपॉझिट परत भेटत नाही. म्हणजे समजा एखाद्या खोलीचं भाडं 10,000 असेल आणि तुमच्याकडून 20,000 रुपये डिपॉझिट घेतलं तर तुम्ही खोली सोडताना तुम्हाला ते हजार कारणं सांगतात. खोलीचं रंगकाम करायचं आहे, प्लंबिंग करायचं आहे, तुम्ही हे तोडलं ते तोडलं वगैरे वगैरे सांगून तुमचं डिपॉझिट कट करत करत तुम्हाला 500-1000 रुपयेसुद्धा मिळत नाहीत. आणि तुम्ही जर एकदा रूम सोडून दुसरीकडे गेलात आणि परत नंतर काही दिवसांनी त्यांना फोन केले तर 99% वेळा तुमच्यासोबत टाळाटाळ केली जाते आणि डिपॉझिट परत दिलं जात नाही. आता मित्रांनो, रूमला कलर करून देण्यामध्येही काही प्रॉब्लेम नाही, मात्र कलर केल्यानंतरसुद्धा जे पैसे उरलेले आहेत ते सुद्धा पैसे भाडेकरूला मिळत नाहीत. दुसरा स्कॅम मित्रांनो, नॉर्मल एक स्कॅम असा असतो की समजा तुम्हाला रूम बघताना सांगतात की इथं 24 तास पाण्याची सोय आहे वगैरे, पण ज्यावेळेस तुम्ही एकदा रूम बुक करता तिथे राहायला तेव्हा तुम्हाला कळतं की त्या ठिकाणी पाण्याची काय अवस्था आहे. बऱ्याच भागामध्ये मित्रांनो टँकरने पाण्याची सोय असते, त्यामुळे तुम्हाला दिवसातून 2 किंवा 3 तास बळच पाणी सोडलं जातं. उन्हाळा लागला की भाडेकरूकडून टँकरच्या नावाखाली दर महिन्याला 1000-1000 2-2 हजार रुपये एक्स्ट्रा उकळले जातात. मित्रांनो, काही काही ठिकाणी मी असेही रूम मालक पाहिले आहेत की समजा तुम्ही 10,000 रुपये देऊन त्यांच्या खोलीमध्ये राहत आहात, तर रूम मालकाला जर कोणी नवीन भाडेकरूने विचारलं की तुमच्याकडे रूम अवेलेबल आहे का, तर ते हो म्हणून सांगतात आणि त्याचबरोबर ते हे सांगतात की ह्या रूमचं भाडं 12,000 आहे. जर तो भाडेकरू 12,000 रुपये द्यायला तयार झाला तर ते तुम्हाला येऊन सांगणार की मला एक दुसरा भाडेकरू भेटलाय जो या रूमसाठी 12,000 द्यायला तयार आहे, तुम्ही मला 12,000 द्या नाहीतर रूम खाली करा. असेही आपल्याला खूप सारे विचित्र महाभाग पाहायला मिळतात. पण मित्रांनो, आपण या सर्व गोष्टींना एकाच पारड्यात गृहीत धरू शकत नाही. म्हणजे मी कित्येक वेळा असेही रूम मालक पाहिले आहेत जे खूप प्रेमळ, व्यवहाराला क्लिअर आणि तुम्ही सांगितल्यापेक्षा चार सुविधा जास्त देणारे आहेत. अगदी दर सणावाराला स्वतःच्या घरातली पुरणपोळी खाऊ घालणारे सुद्धा रूम मालक मी पाहिले आहेत. बऱ्याच वेळा रूम ओनरचाही एक पर्स्पेक्टिव्ह असतो मित्रांनो. म्हणजे पुण्यामध्ये महाराष्ट्रासोबतच देशभरातून लोक राहायला येतात. कित्येक वेळा ते लोक डिपॉझिट अर्धच भरतात, 4-4 महिन्याचं भाडं थकवतात आणि रात्रीच्याला सामान घेऊन पळून जातात. आता या सगळ्या अनुभवामुळे रूम मालक थोडेसे स्ट्रिक्ट झालेले असतात आणि त्याची शिक्षा बऱ्याच वेळा सर्वसामान्य माणसांना भेटते. तर आता या सगळ्या प्रॉब्लेमवर उपाय काय? मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही रूम बुक कराल तेव्हा ती रूम पूर्णपणे नीट पाहून घ्या. वाटल्यास आपल्या मोबाईलमध्ये त्या रूमचा एक छानसा व्हिडिओ शूट करा आणि तो तुमच्या फोनमध्ये राहू द्या, जेणेकरून ती रूम सोडताना तुमच्याकडे तो एक व्हिडिओ प्रूफ फोनमध्ये असेल. रूम ॲग्रीमेंट नक्की बनवा मित्रांनो, त्याचा उपयोग खूप ठिकाणी होतो. मित्रांनो, जगामध्ये चांगले आणि वाईट लोक सगळीकडे आहेत. कित्येक घरमालक देवासारखे सुद्धा आहेत तर कित्येक लुटारू सुद्धा आहेत. कित्येक भाडेकरू सुद्धा खूप गरीब आणि चांगले आहेत तर काही भाडेकरू भामटे सुद्धा आहेत. तर मित्रांनो, या सगळ्या विषयाबद्दल तुमचे स्वतःचे काय अनुभव आहेत कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.